नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. कुळ आणि मूळ या आपल्या छत्तीस भागांच्या मालिकेतील आजचा आपला अठरावा भाग आहे. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील प्रसिद्ध कुलदैवत. हा भाग बनवण्याचं कारण असं आहे की मागच्या भागामध्ये आपण कुलदैवत म्हणजे काय, Kuldevi म्हणजे काय आणि Kuldev म्हणजे काय याची थोडीशी सविस्तरपणे चर्चा केली. तो भाग प्रसिद्ध झाल्यानंतर काही मित्रांनी विनंती केली आणि याच्या आधी देखील काही मित्रांनी विनंती केली होती की महाराष्ट्रातली एकूण कुळदैवते किती आहेत त्याची थोडीशी जर आपल्याला प्राथमिक माहिती सांगता आली तर मदत होईल. महाराष्ट्रातली एकंदरीत कुळदैवतं किती आहेत आणि कोणाची कोणती कुळदैवतं किती आहेत हे मोजता येणं अशक्य आहे. त्याचं कारण असं आहे की कुळच इतकी आहेत, त्या कुळामध्ये पोटकुळ, उपकुळ इतकी आहेत. काही आपले पूर्वज आहेत किंवा बांधव आहेत ते कुळ पद्धतीनुसार चालतात, काही लोक आहेत ते देवक मानतात, काही लोक आहेत ते गोत्रप्रवर मानतात. त्यामुळे नेमकी किती लोक कोणती कुळं मानतात आणि कशी मानतात आणि कोणाकोणाला मानतात दैवत आपल्या कुळाचं हे सांगता येणं ढोबळ मानाने अवघड गोष्ट आहे. परंतु महाराष्ट्रातली जी काही पवित्र स्थानं आहेत किंवा महाराष्ट्रातली जी काही आपण म्हणतो की प्रसिद्ध स्थानं आहेत ज्यांचं महात्म्य मानलं जातं महाराष्ट्रामध्ये आणि ही स्थानं कुलदैवत म्हणून ओळखली जातात, अशा काही स्थानांची आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यामध्ये माहिती करून घेऊयात. कारण नेहमीप्रमाणे आपलं जे कुलदैवत आहे त्या कुलदैवताची उपासना काय असावी, कशी करावी, कोणी करावी, कधी करावी याची प्राथमिक माहिती आपण मागच्या भागामध्ये पाहिलेलीच आहे. त्याच्यापेक्षा जास्त माहिती देणं हा आपला प्रांत नाही आहे, तो धर्माचा प्रांत आहे. जे धर्माधिकारी असतील ते ती माहिती सांगतील आणि जे धर्मावर श्रद्धा ठेवणारे लोक असतील ते ती ऐकतील, ज्याचा त्याचा विषय आहे. आपला विषय इतिहास आहे, त्यामुळे आपण त्याच्यामध्ये खोलात जाणार नाही आहोत. इथे पण कुठलं कुलदैवत आहे, त्याची काय उपासना होती, व्रतवैकल्य होतात, कोण करतं, कधी करावं, कसं करावं, कधी प्रसन्न करावं दैवतेला, कोणाची पूजा करावी, कुठं नवस बोलावं, या गोष्टी आपण जाणून घेणार नाही आहोत. आपण फक्त कुलदैवताचं नाव, ते कुलदैवत कुठं आहे आणि त्याचं थोडक्यात वैशिष्ट्य या भागामध्ये समजून घेणार आहोत. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar, आपण पाहतात किमंतू लाईव्ह. पहिलं जे महाराष्ट्रातलं कुलदैवत आहे ज्याचं नाव घ्यावं लागेल ते म्हणजे खंडोबा. मल्हारी मार्तंड भैरवाचं प्रसिद्ध स्थान म्हणजे Jejuri चा खंडोबा हे आहे. महाराष्ट्रामध्ये खंडोबा हे चातुर्वर्ण्यांचं दैवत मानलं जातं. खंडोबाला महाराष्ट्राचं कुलदैवत का मानतात? तर ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि दलित या सर्व समाजामध्ये आपल्याला खंडोबा कुलस्वामी आणि तुळजाभवानी ही कुलस्वामिनी पाहायला मिळते. म्हणजे तुळजाभवानी पण फक्त मराठ्यांची कुलस्वामिनी नाही आहे. चातुर्वर्ण्यामध्ये ज्याला आपण म्हणतो ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, दलित या सर्व वर्णांमध्ये आपल्याला कुलस्वामिनी तुळजाभवानी ही पण Kul कुलदैवत म्हणून पाहायला मिळते. तर हे खंडोबाचं महात्म्य आहे की तो सर्वांचं दैवत आहे. जातीपाती, गोत्र, प्रवर ह्याच्या पलीकडे जाऊन सर्वांचं खंडोबा हे कुळदैवत आहे. दुसरं जे कुळदैवत आहे ते म्हणजे ज्योतिबा. वारी रत्नागिरी गिरी वारी रत्नागिरी कोल्हापूर किंवा कोल्हापूर पंचक्रोशीतील बहुतांश कुळांचं ज्योतिबा हे कुलदैवत आहे. ज्योतिबा खंडोबाचाच एक अवतार आहे. ज्योतिबा अग्निदेव ज्योतिस्वरूप म्हणून शिवाचे या ठिकाणी आपल्याला ज्योतिबाच्या आधी ज्योतिबाच्या दर्शनाच्या आधी नंदादीपातील ज्योतीचे दर्शन व बरोबर काळभैरवाचे पूजन करूनच भक्त ज्योतिबाचे दर्शनाला जातात. कोल्हापूरला आपण कधी गेला तर तिथून ज्योतिबाचं मंदिर जवळच आहे. बहुतेक लोक जे कोल्हापूरच्या दर्शनाला जातात, अंबाबाईच्या दर्शनाला जातात, ते ज्योतिबाचं पण दर्शन घेऊन परत येत असतात. असं शक्यतो होत नाही की कोणी अंबाबाईचं दर्शन घ्यायला गेलं आणि ज्योतिबाचं दर्शन घेतलेलं नाही. पुढची जी दोन दैवतं असतात त्यांना भैरी Bhavani किंवा भैरी भगवती असं म्हटलं जातं. आता भैरी Bhavani काय प्रकार आहे? भैरवाची जी अनेक स्थानं आहेत आपल्या भारत देशामध्ये त्यापैकी काशीचं काळभैरव आणि Jejuri चा मार्तंड भैरव ही दोन स्थानं आहेत, ती फार प्रसिद्ध आहेत. भैरी Bhavani आणि भैरी भगवती या दो ठिकाणी भैरी जे आहे ते भैरी हे भैरवाचंच एक नामाभिमान आहे. भैरवाची अनेक नावं आहेत, त्याच्यामध्ये आपण भैऱ्या देवा, भैरूदेवा, बिरुबा, भैरोबा, भैरी अशी अनेक प्रचलित नावं आपल्याला भैरोबाची विविध ठिकाणी विविध प्रांतामध्ये पाहायला मिळतात. यातला भैरी आणि भैरव म्हणजे शिवशंकर आणि Bhavani किंवा भगवती म्हणजे पार्वती किंवा Bhavani म्हणजे तुळजाभवानी तुळजापूरची, असं भैरी Bhavani याचा अर्थ शंकर आणि पार्वती असा होतो. त्यामुळे बऱ्याच आपल्या मित्रांचं भैरी Bhavani हे पण कुलदैवत आहे. त्यानंतर कुलस्वामिनी तुळजाभवानी Tulajapur. जसं आपण आधी म्हटलं तसं आणि आपल्या सर्वांना माहीतच आहे तसं की संपूर्ण भारताचं आराध्य दैवत व महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणजे तुळजापवारची Bhavani माता आहे. भव म्हणजे शंकर आणि Bhavani म्हणजे पार्वती. भारतात भवानीची अनेक ठिकाणं आपल्याला मंदिरं आढळून येतात. त्या ठिकाणी विविध नावांनी Bhavani देवी ही प्रसिद्ध आहे. म्हणजे मूळची Bhavani देवीच आहे, पण तिची असंख्य अगणित नावं आहेत भारत देशामध्ये प्रचलित झालेली. त्यात त्यातली जी काही महत्त्वाची नावं आहेत ती अशी आहेत: उमा, गौरी, काली, कात्यायनी, हैमावतीधरी, शिवा, Bhavani, रुद्राणी, शर्वाणी, सर्व मंगला ज्या आहेत त्या. त्यानंतर अपर्णा, पार्वती, दुर्गा, मृडानी, अंबिका, आर्या, दाक्षायणी, चैव, गिरिजा, मेना मेनकात्मजा ही जी नावं आहेत ही Bhavani मातेचीच वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रांतामध्ये Kuldevi म्हणून प्रचलित असणारी नावं आहेत. पुढचं जे कुलदैवत आहे ते म्हणजे उमा महाश्वर उमा महेश्वर. चंद्रवंशामध्ये गार्ग्य आणि मार्कंडेय ऋषीच्या जी गोत्र आहेत त्या गोत्रातील कुळांचं हे कुळदैवत आहे.
त्याच्यानंतर कुलदैवत मोहिनीराज नेवासे, तर मल्हारी मार्तंड खंडेरायाची ही सासूरवाडी आहे, नेवासे गाव आहे तिथे. म्हाळसा आईचं माहेर नेवासे हे शिवतीर्थ असल्यामुळे तिथे पादत्राणे पूर्वीच्या काळी लोक घालत नसत. या ठिकाणी खंडोबाची पण मोठी यात्रा भरत असते. म्हाळसा देवी आदिशक्तीचं आपण हे स्थान अर्धनारी नटेश्वर म्हणून प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रातील अनेक लोकांचं एक कुलदैवत आहे आणि अनेक मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला नेवासाला लोक कुलदैवताचे सोपस्कार किंवा कुलाचार पूर्ण करण्यासाठी जाताना दिसत असतात. कुलदैवत Jagdamba Pratapgad. शिवछत्रपतींनी कुलस्वामिनी तुळजापूरची जी Bhavani माता होती त्या भवानीच्या दर्शनाला तुळजापूरला वारंवार जाता येत नाही, मग तिचं नित्यदर्शन कसं होईल या विचारातून Pratapgad आवर तुळजाभवानीची स्थापना केली. ही तुळजाभवानी जी आहे प्र Pratapgad ची आणि तुळजापूरची पण ती शिवछत्रपतींची कुलदैवत आहे. त्यानंतर कुलदैवत सप्तशृंगी देवी. वणी नाशिकची सप्तशृंगी देवी जी आहे ती दुर्गापीठ आहे, दुर्गा शक्तिपीठ आहे आणि वणी येथे सप्तशृंग गडावर दुर्गा अठरा भुजाधारी अवतीर्ण झाली होती अशी आख्यायिका आहे. हे साडेतीन पीठांपैकी अर्ध पीठ असून महाकाली, महासरस्वती, महालक्ष्मीचं ओंकार स्वरूप समजण्यात येतं. शुभ निशुंभ व महिषासुराचा नाश केल्यावर तपसाधनेसाठी देवीने या गडावर वास्तव्य केलं होतं. सह्याद्रीच्या या कड्याला सात शिखरं असल्यामुळे या गडाचं नाव सप्तशृंगी देवी असं पडलेलं आहे. कुलस्वामिनी अंबाबाई ब्रह्ममाया. कोल्हापूरची जी महालक्ष्मी आहे ही आदिशक्ती, महामाया, Jagdamba या नावाने प्रसिद्ध आहे. जगाच्या उद्धारासाठी आणि दुष्टांच्या संहारासाठी वेळोवेळी अवतार घेऊन अवघ्या जगाला सुखी करणारी आदिशक्ती भुवनेश्वरी महालक्ष्मीचं मंदिर कोल्हापूर इथे आहे. हे महाराष्ट्रातील साडेतीन पीठांपैकी एक असून या मंदिराची रचना श्री यंत्राच्या सर्वतोभद्र आकारात केलेली असून हे मंदिर नक्षत्राकार आहे. उत्सव दर शुक्रवारी पालखी सोहळा, चैत्रात वसंत नवरात्री व अश्विनात शारदीय नवरात्र नवरात्र उत्सव हे उत्सव इथे मोठ्या थाटात साजरे होतात. माघ शुद्ध पंचमीचे सुमारास सूर्यकिरण देवीच्या मुखावर पडतात व त्यावेळेस किरणोत्सव साजरा केला जातो. अक्षय तृतीयेत वेगवेगळ्या देवीचे हळदी कुंकू असते. सर्व जातीच्या स्त्रिया यावेळेला जमा होतात किंवा सर्व समाजातल्या स्त्रिया यावेळेला जमा होतात व एकमेकांची ओटी भरतात. असे काही कुळाचार असतात ते अंबाबाईचे चालत असतात कोल्हापूरला. कोल्हापूरची अंबाबाई ही पण दक्षिण प्रांतामधील अनेक कुटुंबांची आणि कुळांची कुलदैवत आहे. त्यानंतर कुलस्वामी महाकाली माहूरची रेणुका माता. मराठे, भोपी आणि ब्राह्मण.
या तीन कुळांची ही कुलदेवता मानली जाते आणि या तीन कुळांचा हक्क या कुलदेवतेवर आहे. त्यामुळे या तीन कुळांच्या हक्काने या हक्क देवतेचे तीन वेळा पूजन होते. मंदिरात नंदादीप लावला जातो, पुरणपोळ्यांचा नैवेद्य दाखवला जातो. गुढीपाडवा, आषाढ श्रावणातील पौर्णिमा, नवरात्र व ग्रहण कालावधीमध्ये या या देवीची यात्रा भरते. याच रेणुका मातेची अंश असणारी काही जी साधना वेगवेगळी स्थानं आहेत ती अशी आहेत की सौदंती येथील रेणुका देवी ही पण या माहूरच्या रेणुका मातेचा अंश आहे. लोणावळा येथील एकविरा देवी ही पण माहूरच्या रेणुका मातेचा एक अंश आहे. त्यानंतर एकविरा माता कार्ले लोणावळा, आपण आत्ताच बघितलं, रेणुका देवीचा अंश आहे. ही बहुतेक समाजातल्या, आपण म्हणतो महाराष्ट्रातल्या अनेक समाजांची कुलदैवत आहे. जनार्दन स्वामींनी स्थापलेली ही एकविराची माता म्हणजे माहूरगडची रेणुका माताच आहे, आपण वरती बघितलं जसं. चंद्रसेनीय कायस्थ प्रभू, चौकळशी, पाचकळशी, कोळी, आगरी, माळी, कुणबी लोकांची कुलस्वामिनी ही एकविरा माता जी आहे लोणावळ्याजवळ कार्ले गावात ती आहे. त्यानंतर कुलदेवता वज्रेश्वरी देवी. ठाणे जिल्ह्यातील वज्रेश्वर या क्षेत्री आदिमाया पार्वती शक्तिरूपाने वास करते अशी भक्तांची समजूत आहे, धारणा आहे, श्रद्धा आहे. हे वज्रेश्वरीचं देवतेचं जे मूळ स्थान आहे हे मूळ स्थान ठाणे जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये भिवंडीच्या पुढे आहे. अनेक आदिवासी समाजांची ही कुलदेवता आहे. इथे गरम पाण्यातली कुंडा आहेत, ती कुंड देखील प्रसिद्ध आहेत. आणि आजूबाजूला सर्व जो बराचसा परिसर आहे तो जव्हार आणि वाडा वगैरे क्षेत्रामध्ये येतो, जिथे आदिवासी समाज मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे आदिवासी समाजामध्ये ही देवता कुलदेवता आहेच, पण आदिवासी समाजामध्ये या देवतेचं मान आणि सन्मान देखील मोठा आहे. त्यानंतर कुळदे स्वामिनी सातेरी देवी. सातेरी देवी नावावरून आपल्याला साताऱ्याची देवी असावी असं वाटतं, पण साताऱ्याची देवी नाही आहे. महाराष्ट्र गोवा सीमेवरील गावातील बहुतांश लोक जे राहतात, मराठी लोक, त्या सगळ्यांची सातेरी देवी ही कुलस्वामिनी आहे. सातेरी देवीचे जे भक्त असतात ते सातेरी देवीचे बरोबर रवळनाथ किंवा श्री भैरवनाथ काळभैरव यांचे देखील पूजन करतात. श्री सातेरी देवीच्या देवळात वारुळालाच देवी स्वरूप मानून पूजन केले जाते. त्यांचं कुलस्वामिनी महालक्ष्मी माता मुंबई. आजची जर आपण मुंबई बघितली तर मुंबईचं धार्मिक रूप पूर्णपणे लोप पावलेलं आहे. पण कधी एक काळ असा होता, आपण महिकावतीच्या बकरीमध्ये पाहतो की कुळाचार हे मुंबईमध्ये शिस्तीने पाळले जात असत किंवा कुळाचार हेच मुंबईचे एक मुख्य आपण म्हणतो की जगण्याचा कणा होता, नीतीचा कणा होता. त्या काळामध्ये देखील वेगवेगळी मंदिरं असत आणि ती मंदिरं किंवा Jagdamba देवी असे ती मुंबईकरांचं आपण म्हणतो की दिशा देत असे त्यांना. महिकावतीची बखर जी लिहिली गेली ती पण आई Bhavani नायकोरावांच्या स्वप्नामध्ये आली आणि त्यांच्या कृपेने, त्याच्या संकेताने त्याने केशवाचार्यांना बोलून महिकावतीची बखर लिहिली आणि सर्व कुळांची माहिती आपल्याला झाली.
तर याचा अर्थ असा आहे की महालक महाकाली किंवा महालक्ष्मी, महासरस्वती मुंबई असं जे देवीचं वर्णन केलं जातं, जिचं मोठं मंदिर पण आहे, ती आजही जागृत देवस्थान मानली जाते. परंतु मुंबई आता कॉस्मोपॉलिटन शहर झाल्यामुळं तितकंसं आपण त्या दृष्टीने त्याकडे पाहत नाही. परंतु ज्यांची श्रद्धा आहे त्यांच्या श्रद्धेला पावणारी देवता, ज्यांना जे लोक कुळदेवता मानतात त्यांचा कुळांचं रक्षण करणारी देवता म्हणून मुंबई आणि आजूबाजूच्या भागामध्ये या देवस्थानाची ख्याती आहे. पुढचं देवस्थान आहे ते म्हणजे कुळस्वामिनी काळूबाई, हिला मांढरदेवी असं पण म्हणतात, कारण साताऱ्यातल्या वाईजवळच्या मांढरगडावर या देवीचं वास्तव्य आहे. सातारा जिल्ह्यातील मांढरदेव हे जे गाव आहे त्या गावामध्ये हेमाडपंथीय काळूबाईचं एक मोठं मंदिर आहे. कालिका देवीच्या भक्तांसाठी देवीने या ठिकाणी अवतार घेतला म्हणून या कालिका मातेला मांढरची काळूबाई म्हणतात. पौष महिन्यात मोठी यात्रा भरते, देवीचा कुळाचार नवस पूर्ण केले जातात. तसेच आश्विन नवरात्र मार्गशीर्ष महिन्यामध्ये इथे जत्रा भरते. पश्चिम महाराष्ट्रातील बहुतांश हा जो मागासवर्गीय किंवा दलित समाज आहे त्या समाजामध्ये काळूदेवी ही त्यांची काळूबाई मांढरदेवीची ही त्यांची कुलदेवता आहे. पुढचं जे कुलदैवत आहे ते म्हणजे शिखर शिंगणापूर. सोलापूर आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या सीमेवर वसलेलं हे जे स्थान आहे या ठिकाणी शिवपार्वती हे लिंगरूपाने अव अवतीर्ण झाले आहेत अशी पूर्वपार श्रद्धा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे कुलदैवत आहे. शिवछत्रपतींच्या आजोबा मालोजीराजांनी बांधलेले इथे एक मोठा तलाव आजही आहे. कित्येक लोक जे जुन्या काळामध्ये आपण पाहतो की वेगवेगळी आडनावं लावतात किंवा भोसले कुळाच्या जवळपासचे आहेत, ते लोक वेगवेगळ्या समाजामध्ये वेगवेगळ्या प्रांतामध्ये आज विखुरलेले आहेत, परंतु त्यांचं कुलदैवत हे शिखर शिंगणापूर असलेलं आपल्याला आढळून येतं. शेवटची जी कुलदैवत आहे आपल्या आजच्या भागामधली ती म्हणजे कुलस्वामिनी शांतादुर्गा. सारस्वत ब्राह्मणांची कुलदेवता असून गोव्यातील कवळे या शांतादुर्गेचे एक सुंदर मंदिर आहे. देवीची नित्य महापूजा होते. प्रत्येक महिन्यात पंचमीला शिविकोत्सव साजरा होतो. माध्य महिन्याच्या प्रतिपदेपासून ते पंचमीपर्यंत मोठा उत्सव इथे साजरा होतो. शैव व वैष्णवांसह शक्तीचे विलोभनीय रूप आपल्याला या देवीच्या माध्यमातून पाहायला मिळते. मुळातच गोवा त्याच्या सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर सारस्वतांच्या वेगळ्या वेगळ्या कुलदैवतांची आणि कुलदेवींची तिथे फार सुंदर मंदिर आहेत. याच्या व्यतिरिक्त पण अजून जे हिंदू लोक गोव्यामध्ये शिल्लक राहिले पोर्तुगीजांच्या तडाख्यामध्ये वाचून, त्यांची पण मडगावमध्ये आणि फोंड्याच्या दिशेने जाताना आपल्याला सुंदर मंदिरं पाहायला मिळतात. ती पण कोणत्या नाही कोणत्या समाजाची कुळदैवत आहेत. प्रत्येकाचं नाव इथं घेता येणं शक्य नाही, त्यामुळे आपण ते घेत नाही. पण जर कधी गो गोव्याला आवर्जून गेलात तर या मंदिरांकडे पाहताना पर्यटन स्थळ म्हणून पाहू नका. या मंदिरांकडे पाहताना जर थोडंसं आपण धार्मिक दृष्टीने पाहिलं किंवा श्रद्धेच्या दृष्टीने पाहिलं तर ती मंदिरं अजून सुंदर वाटू लागतात. त्याच्यामधून आपल्याला नवीन अनेक अर्थ उलगडू उलगडू लागतात. मी स्वतः अनुभवलेलं आहे. पर्यंत पहिल्यांदा जेव्हा मी गोवा फिरायला गेलो त्यावेळेला ही मडगावमधली जी मंद मडगाव नाही फोंडामधली जी मंदिरं होती ही सगळी फोंडामधली मंदिरं माझ्यासाठी एक पर्यटन स्थळच होती. नंतर तिथे गेल्यानंतर हळूहळू मला जाणवायला लागलं की इथे पर्यटन स्थळापेक्षाही काहीतरी जास्त या गोष्टीचं मोल आहे. ही पर्यटन स्थळं नाही आहेत फक्त.
तुम्ही कधी गेलात तर गोव्यातल्या सर्व मंदिरांचं मोल तुम्ही पर्यटन स्थळांपेक्षा जास्त कधी अनुभवता आलं तर अनुभवा, एक वेगळा आनंद त्याच्यामध्ये आहे. तर ही जी काही आपण पाहिली ही थोडी यादी झाली जी कुलदैवता आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये आणि गोव्यामध्ये मराठी बांधव राहतात किंवा जे काही आदिवासी बांधव आपल्याकडे भिवंडीमध्ये राहतात, मा ठाणे जिल्ह्यामध्ये, मुंबईसारखं कॉस्मोपॉलिटन श शहर आहे तिथे पण एक मोठं कुलदैवत आहे. आपण कुलदेवीचं मंदिर आहे महालक्ष्मीचं, आपण विसरून जातो. ही माहिती आपल्याला व्हावी म्हणून थोडीशी उदाहरणादाखल आपल्या सगळ्यांची विनंतीवरून सांगितली. सगळ्या कुलदैवतांची जर आपल्याला माहिती सांगायची असेल तर त्याच्यावर मोठी मालिका बनवावी लागेल त्या कुलदैवतांचं महात्म्य सांगायला. परंतु आपला जो विषय आपल्या चॅनलचा तो धार्मिक महात्म्य सांगणारा विषय नाही, धर्माची चिकित्सा करणारा विषय आहे. त्यामुळे आपण शक्यतो त्या व्हिडिओ बनवण्याच्या आपला तो विषय आपल्या याच्यावर कधी येत नाही व्हिडिओ बनवण्याचा आपल्या पटलावर. त्यामुळे जर उद्या कधी आपण धर्माची माहिती सांगणारं साधन एखादं चॅनल बनवलं, परमेश्वराच्या कृपेने आपल्या सर्वांचं प्रेम असंच लाभत राहील आणि एक नवीन चॅनल आपल्याला बनवता आलं जे धर्माचा अर्थ समजावून सांगेल किंवा धर्मातल्या वेगळ्या वेगळ्या गोष्टी समजावून सांगेल, तर त्यावेळेला आपण महाराष्ट्रातली सर्व मंदिरं, त्यांचा धार्मिक इतिहास, आता आपण महाराष्ट्रातल्या मंदिरांची उत्पत्ती आणि त्यांचं जे पुरातत्वशास्त्र आहे ते तर आपण पाहणारच आहोत, त्याचा एक व्हिडिओ बनवणारच आहोत. पण वेगळं चॅनल बनवण्याची संधी मिळाली तर एक वेगळ्या दृष्टीने आपण धर्मातल्या गोष्टींकडे पाहण्याचा नक्की प्रयत्न करूयात. आत्ताच्या आपल्या चॅनलचा तो विषय नाही आहे म्हणून आपण हा विषय थोडक्यामध्ये इथे आत्ता थांबवत आहोत. नेहमीप्रमाणे जरी माहिती थोडक्यामधली असली तरी आपल्याला कशी वाटली ते आवर्जून कळवा. जर आपल्याला अजून काही एखाद्या कुलदैवताबद्दल माहिती हवी असेल, ही याच्यामध्ये नाही आहे पण आपल्याला त्याच्याबद्दल काही थोडीफार माहिती हवी आहे, कुठे किंवा कुठे मिळत नाही आहे असं जर आपल्याला शंका असेल तर मला प्रतिक्रियेमध्ये कळवा. मला शक्य असेल तेवढी मदत मी आपल्याला हवी असलेली माहिती उपलब्ध करून देण्यासाठी नक्की करेल. जर हा व्हिडिओ आवडलेला असेल तर लाईक करा, शेअर करा. जर या व्हिडिओच्या निमित्ताने आपण प्रथमच किमंतु लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर आपल्याला विनंती आहे की किमंतु लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारे अनेक नवीन नवीन विषयांची माहिती होत राहील. अशा प्रकारचे संशोधनपर व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच प्रायोजकत्वाची गरज लागत असते. कोणत्या ना कोणत्या प्रा माध्यमातून जर आपण किमंतु लाईव्ह चॅनलला सपोर्ट करू शकलात, गुगल पे असेल, सुपर thanks असेल, आपण चॅनलची मेंबरशिप घेऊ शकता, तर चॅनलला अजून चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी मदत होईल. इतिहासाचं हे असं वस्तुनिष्ठ मूल्यमापन, तर्कशुद्ध विवेचन आणि चिकित्सक विश्लेषण ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतु लाईव्ह. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र, Jagdamba.